कराड येथील आगाशिवनगरमधील त्रिमूर्ती कॉलनीत बिबट्याच्या दर्शनाने नागरिकांच्यात भीतीचे वातावरण. शुक्रवारी ऑगस्ट या नवीन महिन्याच्या सुरुवातीला रात्री 8:30 वाजता आगाशिवनगरमधील त्रिमूर्ती कॉलनीत बिबट्याचे दर्शन सीसीटीव्हीत झाले. कुसरुंड येथील माजी मुख्याध्यापक भरत कुंभार सर यांच्या घराला लावलेल्या सीसीटीव्हीत बिबट्याचे दर्शन झाले. हा बिबट्या दक्षिणेकडील आगाशिवच्या डोंगरातून भक्ष्याच्या शोधार्थ त्रिमूर्ती कॉलनीत आला होता. 3 महिन्यापूर्वी येथील एका नागरिकाच्या 3 शेळ्यांवर हल्ला करून एक शेळी पूर्ण फस्त करून उरलेल्या दोन्ही शेळ्यांना मारून टाकले होते. येथील नागरिकांनी सांगितले की या बिबट्याचे अलीकडे वारंवार दर्शन घडत असून यामुळे नागरिकांच्यात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंके, कराड.